बिग बॉसने निष्कासित केल्यानंतर विषय संपलेला नाहीये असं म्हणत पहिल्यांदाच कॅमेरासमोर आली दिव्या शिंदे. याबाबत काय म्हणाली आहे दिव्या शिंदे, पाहूया पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनमधून गेल्या आठवड्यात दिव्या शिंदेला निष्कासित करण्यात आलं. घरातील अन्य सदस्यांना टास्क दरम्यान जीवे मारण्याची धमकी दिल्यामुळे आणि त्यानंतरही माफी न मागितल्यामुळे दिव्या शिंदेला शोमधून निष्कासित करण्यात आले आहे असं बिग बॉसने जाहीर केलं. दिव्या घराबाहेर जाणार हा निर्णय ऐकून सर्वांनाच धक्का बसला होता. दिव्याचा बाहेर मोठा चाहता वर्ग आहे. वोटिंग ट्रेंडनुसार देखील ती कायम आघाडीवर असायची. संपूर्ण महाराष्ट्राला दिव्याकडून प्रचंड अपेक्षा होत्या, पण तिला घरातून निष्कासित केल्यानंतर याबद्दल सोशल मीडियावर संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. दिव्या घराबाहेर आल्यावर दुसऱ्या दिवशी तिच्या टीमकडून एक निवेदन जारी करण्यात आलं होतं. यामध्ये दिव्याच्या टीमने तिच्या तमाम चाहत्यांचे आभार मानत कृपया कोणीही या घटनेबाबत चुकीची अर्धवट माहिती किंवा नकारात्मकता पसरवू नका, लवकरच तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील अशी विनंती सर्वांना केली होती. आता यानंतर दिव्या स्वतः कॅमेऱ्यासमोर आली आहे. बिग बॉस मराठी सीझन सहामधून बाहेर आल्यावर दिव्याने पहिला व्हिडिओ शेअर केला आहे. दिव्या म्हणते, संपूर्ण महाराष्ट्रातूनच नव्हे तर भारतातून आणि परदेशातून तुम्ही मला जे आशीर्वाद दिलेत, माझ्यावर प्रेम केलं, सपोर्ट दिलात, यासाठी मी नेहमीच तुमची ऋणी राहीन. मी लवकरच तुमच्यासमोर येईन. आता विषय संपलेला नाहीये, विषय सुरू झालाय. दिव्याने शेअर केलेल्या या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी कमेंट्सचा पाऊस पाडला आहे. आम्ही बिग बॉस पाहणं बंद केलंय, अब होगा कमबॅक, तू वाघीण होतीस, आहेस आणि कायम राहणार, आमच्या सरकार, अशा अनेक प्रतिक्रिया देत तिच्या चाहत्यांनी दिव्याला फुल सपोर्ट केला आहे. आता दिव्या या विषयावर सविस्तर केव्हा बोलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या व्हिडिओला तिने विषय संपला नाही तर आता विषय सुरू झाला असं कॅप्शन दिलं आहे. त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं पाहूया. दिव्या बिग बॉस मराठीच्या घरात टास्क संपल्यावर सर्वांना उद्देशून म्हणाली होती की मी बाहेर सरकार म्हणून वावरते आणि हातात तलवार ठेवते. भलेही ती तलवार आता घरी असेल, याचा अर्थ असा नाही की मी इथल्या गोष्टी विसरेन. मी बाहेर जाऊन ती तलवार चालवेन. आता ती तलवार कोणावर चालवेन हे डिपेंड करतं तुम्ही माझ्याशी किती आणि कसे बोलताय. यानंतर रुचिता तिला विचारते, ही धमकी समजायची का आम्ही? यावर दिव्या म्हणते, हो, ही धमकीच आहे. यानंतर घरात बराच गोंधळ झाला. दिव्याला समजवण्याचा बिग बॉसकडूनही प्रयत्न झाला, मात्र यानंतरही दिव्या मी माफी मागणार नाही या मतावर ठाम होती. शेवटी तिला घराबाहेर काढण्याचा निर्णय घेण्यात आला. दरम्यान दिव्याच्या या वागण्यावरती काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया? दिव्याला बिग बॉसमधून बाहेर काढणं हे योग्य होतं की अयोग्य? दिव्याच्या इव्हिक्शननंतर तुम्ही बिग बॉसचा हा सीझन पाहताय का आणि या सीझनमधील तुमचा आवडता सदस्य कोणता हे आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी आणि बिग बॉस विषयीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.